मैं मैं मिट्टी हूँ और मैं थक चुकी हूँ, म्हणजे आपल्याला माती सांगा लागली की आता मी थकलेली आहे, मा- माझ्यासाठी आता शेतकरी बंधूंनो आपल्याला काहीतरी करायचं आहे, म्हणजे आपल्याला आता जमिनीसाठी खर्च करायचा आहे. आजपर्यंत आपण पिकासाठी खर्च केलेला आहे, त्यामधून आपण उत्पन्न वाढवलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की माती आपल्याला सांगायला लागली की आता आपण खर्च करून पण आपल्याला उत्पन्न नाही मिळायला लागलं, त्याच्यामुळे आपल्याला जमिनीमध्ये काय बदल करणे म्हणजे अं, ज- शेत- आपल्याला जमिनीसाठी खर्च करायचा, म्हणजे आपल्याला शेणखताचा वापर करायचा, जमिनीमध्ये आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाढावा यासाठी आपण जीवाणू खताचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण बाकी जरी नाही टाकलं झालं तर आयपीएल कंपनीकडे ग्रिफिन नावाचा प्रोडक्ट आहे, त्यामध्ये एनपीके उपलब्ध करून देणारे सर्व प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, त्याचा वापर आपण अं, जमिनीसाठी करायचा आहे. त्याच्यामुळे आपली जमीन अं, सजीव होईल आणि जमिनीमध्ये जर जीवाणूचा वापर केला तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. शेती आपल्याला सांगायला लागली की आता दरवर्षी आपण खर्च करायला लागलो पण आपल्या उत्पन्नामध्ये मोबदला नाही मिळायला लागला. त्याचं कारण एकच आहे की जमीन आपली अति रासायनिकचा, अति केमिकलचा वापर करून निर्जीव झालेली आहे. तर जमीन आपल्याला सजीव करण्यासाठी आपल्याला आता खर्च करावा लागणार आहे, म्हणजे शेणखत असू द्या, कोंबडी खत असू द्या, गांडूळ खत असू द्या, याचा आपण वापर करायला पाहिजे आणि केमिकलचा वापर सुद्धा आपण कमी करायला पाहिजे. शेतात आपण कुठल्याच प्रकारची माचीस नेऊन कुटार, गवंडा, खत हे किंवा का- काडी कचरा जाळला नाही पाहिजे, कारण जाळल्यामुळे ते त्याच्यासोबतच जमिनीत पडलेले जीवाणू बॅक्टेरिया सुद्धा ह्यो खत खतम होत असते. त्यासाठी आपल्याला त्याचं ते ठि- ते एका ठिकाणी नेऊन कुजवायचं, त्याचं आपण एक शेण कंपोस्ट तयार करायचं, चांगलं खत तयार करायचं, त्याच्यावर डिकम्पोजर टाकायचं, ते कुजल्यानंतर आपण ते शेतीसाठी वापरायचं, ते आपण शेतात नेऊन वाळवायचं नाही किंवा द- जाळायचं नाही. हे एक महत्वाचा आज संदेश आहे. आज मृदा दिन आहे, त्यानिमित्त आपण हा व्हिडिओ काढलेला आहे. शेतकरी बंधूंनो, जर आपण मातीची काळजी घ्याल तरच आपण ही जमीन पुढच्या पिढीसाठी देऊ शकेल, नाहीतर आपण फक्त सातबारा वाढवणार, दहा एकराचं वीस एकर होणार, पण ती पीक त्यामध्ये निघणार नाही किंवा चांगल्या प्रकारे उत्पन्न होणार नाही, खर्च वाढेल आपला. त्यासाठी आपल्याला या गोष्टी करणं महत्वाचे आहे, त्यासाठी आपण हा खास व्हिडिओ काढलेला आहे. शेतकरी बंधूंनो, जमीन क- सुपीक करण्यासाठी अजून काही जर माहिती लागली तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. त्यासाठी आपलं युट्यूब चॅनल आहे, ते ते सबस्क्राईब करून आपण माहिती घेऊ शकता किंवा आम्हाला शेतात बोलून सुद्धा माहिती घेऊ शकता. धन्यवाद.